आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव में गंगापूर A P M C Milap trading company Milap trading company यांच्या आरतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत गंगापूर ए पी एम सीचे. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या कांदा मालाची भावाची माहिती भेटली पाहिजे. चला तर व्हिडिओ चालू करूयात.
रुपये, सत्तावीसशे दहा पंधरा, सत्तावीसशे पंचवीस, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास स्पीकर, बावीस, साडे बावीस, तेवीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये मेस्कर, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे दहा रुपये, पंधरा रुपये, सत्तावीसशे वीस पंचवीस, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पंचावन्न, सत्तावीसशे पंचावन्न, सत्तावीसशे पंचावन्न स्पीकर, वीस हजार रुपये, दोन हजार पाच रुपये, पंचवीस रुपये, दोन हजार पन्नास, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये जी कर, साडे चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये स्पीकर, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे पंचवीस, अठ्ठावीसशे पन्नास, पंचावन्न, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये स्पीकर, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे दहा पंधरा, सत्तावीसशे वीस, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास स्पीकर, तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे पाच पंचवीस, सव्वीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे दहा पंधरा, सत्तावीसशे वीस, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास स्पीकर, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे पंचवीस, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास स्पीकर, बावीसशे पंचवीस रुपये, बावीसशे पन्नास, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये मेस्कर, बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे पाच पंचवीस, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे सव्वीसशे पंचवीस, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एम एफ सी कर, पाच पंचवीस, पंचवीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे पाच रुपये, सव्वीसशे दहा रुपये, सव्वीसशे पंधरा, सव्वीसशे वीस, सव्वीसशे पस्तीस, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पंचावन्न, सव्वीसशे पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एम एफ सी कर, सव्वीसशे पाच पंचवीस, सव्वीसशे पन्नास, पंच्याहत्तर, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे दहा रुपये, सत्तावीसशे पंधरा, वीस, पंचवीस, पन्नास, सत्तावीसशे पंच्याहत्तर, ऐंशी, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये स्पीकर, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे पाच पंचवीस, सत्तावीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये स्पीकर, साडे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये डबल एस कर, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे दहा रुपये, अठ्ठावीसशे पंचवीस, अठ्ठावीसशे पन्नास, अठ्ठावीसशे पन्नास, अठ्ठावीसशे पन्नास स्पीकर. दोन हजार एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे पाच रुपये, सव्वीसशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, सव्वीसशे पन्नास, पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एम एफ सी कर. सव्वीसशे पंचवीस, सव्वीसशे पन्नास, पंच्याहत्तर, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास स्पीकर. सत्तावीसशे रुपये एम एफ सी कर. एक हजार तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे दहा, पंधरा, सत्तावीसशे वीस, पंचवीस, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास डबल एस कर. पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये दादा पुढे, अठ्ठावीसशे रुपये स्पीकर.
पैसे वैसे भी है ना. अभी त्रेचालीस हजार वाले लेके आ रहा हूँ मैं अभी.
पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे दहा, पंधरा, सत्तावीसशे वीस, सत्तावीसशे पंचवीस, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पंचावन्न, सत्तावीसशे पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये स्पीकर. पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे पाच पंचवीस, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास डबल एस कर. पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे पाच पंचवीस, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास हे स्पीकर. सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एफ सी कर. सव्वीसशे पाच पंचवीस, सव्वीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये डबल वीस, साडे पंचवीस, सव्वीसशे पाच रुपये, सव्वीसशे पंचवीस, सव्वीसशे पन्नास, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच पंचवीस, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास स्पीकर. बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, पंचवीसशे पंचवीस रुपये, पंचवीसशे पन्नास, पंचवीसशे पन्नास पुढे द्या. पंचवीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सव्वीसशे पाच रुपये, सव्वीसशे दहा, पंधरा, सव्वीसशे वीस, सव्वीसशे पंचवीस, सव्वीसशे तीस, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास एमजी कर. सव्वीसशे पाच पंचवीस, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास डबल एस कर.
बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये जी कर, सव्वीसशे पंचवीस, सव्वीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे पंचवीस, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास एस पी कर. बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये जी कर. सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे रुपये, चोवीसशे पाच रुपये, चोवीसशे पंचवीस, चोवीसशे पन्नास, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये जी कर. पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे दहा पंधरा, सत्तावीसशे वीस, सत्तावीसशे पंचवीस, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास, खालीवर करू का? सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास एस पी कर खाली. वीस, साडे सव्वीस, हे कोणी बोल रे, हे बोल. सव्वीसशे पाच रुपये, सव्वीसशे दहा पंधरा वीस पंचवीस, सव्वीसशे पन्नास पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे पंचवीस, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास एस पी कर.